हाय हॅलो नमस्कार, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त असाल, मजेत असाल. आता मी आहे किचनमध्ये. किचनमध्ये आहे म्हटलं आता मला किचनमधले कामं करायचे आहेत म्हणून मी किचनमध्ये आलेले आहे. आणि मी आज मुलांचं बोरन्हान करणार आहे, कारण माझं माझं किंक्रांती दिवशी बोरन्हान करत असतात, पण मला काही जमलंच नाही ते करायला. त्याच्यामुळे मी आज काय माझं काय ते मी आधी आवरून घेते, नंतर तुमच्याशी बोलते.
चला आता काम तर करून तयार झालेलं आहे, पण आता जायचे बायकांना फोन करते, म्हणजे त्या बोरनासाठी येतील. आणि येताना मी आता बाळाला खाऊ घालते आणि दूध पण तापाय ठेवले, दूध पण तापून झालेलं आहे.
आज आहे आमच्या शिवतेजचं पहिले बोरन्हान, त्याच्यामुळे ना मी त्याला असा प्रकारचा साज घेऊन आले होते, म्हणजे तो हलव्याचे दागिने आहेत ते. आणि मी हे शिवतेजचे बोरन्हान असंच एका पेजवर केलं होतं. आणि हे नॉर्मल आणि सिम्पल डेकोरेशन, आणि मला लवकर होणारं डेकोरेशन होतं आणि त्याच्यामुळे मी असं सिम्पल आणि सोबर असं दिसणारच डेकोरेशन केलं, कारण थोडंसं मुलं छोटे छोटे आहेत म्हणून घरातल्या भिंती पण त्यांनी वगैरे घाण वगैरे करून ठेवल्यात. आणि इथं बघा मी आमच्या बाबूला प दागिन्याचे हलवे वगैरे घालून त्याला सजून ठेवलेला आहे आणि तो खूप मस्त दिसतो. आणि त्याला मी आज ब्लॅक कलरचा कुर्ती आणलेला होता. तो ब्लॅक कलरचा कुर्ती हा किंक्रांती दिवशी ब्लॅक घालणं खूप चांगलं असतं. त्याच्या माझ्याकडे काही ब्लॅक साडी नव्हती आणि हा प्रोग्राम मी किंक्रांती दिवशी करू शकले नाही, म्हणून किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी हा प्रोग्राम केलेला आहे. आणि बाळाला काही एकट्याला खाली बसायला जमत नव्हतं, कारण तो फक्त आत्ताशी आठ महिन्याचाच आहे, त्याच्यामुळे मी त्याला घेऊन बसले होते. आणि ते माझ्या घरातलं कोणालाच काही माहीत नव्हतं, त्याच्यामुळे ह्या होत्या सगळ्या माझ्या फ्रेंड बोला या माझ्या फ्रे बहिणीच्या मैत्रिणी बोला, पण त्या पण माझ्या मैत्रिणी आहेत आणि माझ्या काही मैत्रिणीच्या मम्मी आहेत, त्या सगळ्या इथं आलेल्या होत्या. आणि ते लहान मुलांना हा सण तर खरं म्हणायला बोरन्हान हे फक्त लहान मुलांनाच बोलवायचं असतं, पण म्हटलं की आपला हळदी कुंकू आणि बोरन्हान हे दोन्ही सोबत होईल, त्याच्यासाठी मी बायकांनाही बोलवलं. आणि ते लहान मुलांना याच्यासाठी बोलवावं लागतं की त्यातलं जे काही चॉकलेट बिस्किट आहेत ते लहान मुलं शोधून घेत असतात, त्याच्यामुळे मी असे प्रकारचं इथं छान त्याचं असं वाटणार. आणि मला मुलांची हौस करायला खूप आवडते, म्हणून प्रत्येक कोणताही सण असो मी त्यांचा सेलिब्रेशन करत असते. आणि शिवतेजला तर खूप मजा येत होते आणि काय अंगावर टाकतं हे काही त्याला समजतच नव्हतं. आणि काय ते मी टोप धरून बसले, कारण की तो टोप ना सारखं त्याचे केस सिल्की आहेत तर ते ना सारखं टोप त्याचा घसरत होता. आणि सगळ्यांचं तर झालंच होतं, पण सगळ्यात शेवटी मी राहिले आणि मला तर त्याला घ्यायला कोणी नव्हतं. आणि मी बसूनच त्याला माझ्या मांडीवर बसूनच मी त्याला आंघोळ घातली आणि ते सतत टोप पण पडत होता. आणि ते शिवतेजला तर सगळं घातलं होतं, शिवतेजचं झालं, शिवतेज शिवतेज आपला मस्तपैकी असा खेळत होता.
त्याला इतकी मजा येत होती की ते मुरमुरे वगैरे त्याच्यामध्ये, पण तो ताटामध्ये असं मस्तपैकी खेळत होता, तो ताट पडेल म्हणून सगळ्या मला ओरडत होत्या. पण मला सवय, मला माहिती आहे लहान मुलं असेल की त्यांना खेळायला लागतंच. मग त्यांचं तर सगळं झालं होतं. मग इथं माझा मोठा मुलगा होता, त्याला पण आंघोळ घातली, कारण तो पण फक्त आता तीन वर्षाचा आहे. त्याच्यामुळे मी त्याचाही पटपट आ म्हणजे त्याचाही बोरन्हान करायचं ठरवलं. पाच वर्षापर्यंत बोरन्हान हे करत असतात. आणि तो तर काही घरी नव्हता, कारण बारक्या मुलाच्या आंघोळ घालायच्या वेळेस मी त्याला त्याच्या पप्पासोबत बाहेर पाठवलं, कारण तो काय बोरन्हान मला व्यवस्थित करू देणार नाही. त्याच्यामुळे मी ना त्याला बाहेर पाठवून दिलं. आणि मग त्याचं झाल्यानंतर पप्पाला त्याच्या सांगितलं की त्याला आणून सोडा. मग त्यांनी त्याला आणून सोडलं. मग त्याला इतकी मज्जा वाटत होती की मला काय करताय असं. मग इतकं मज मस्त वाटलं आणि कार्यक्रम पण खूप छान होता. आणि हे डेकोरेशन तुम्हाला सांगायचं झालं तर ना, हे शिवांशने दोनदा खराब केलं आणि शिवांशचं पण झालं आणि त्याला इतकी मजा आली की मस्त त्याला वाटत होतं. मग आमच्या इथे म्हणत होतं की आपण वाणनी भरत असतो वाटे, पण ना हे तर मी बोरन्हान करते म्हणून मला ना ते त्यानेच म्हणजे जे काय मुरमुरे वगैरे आहेत ना त्यानेच ओटी भरायची असते. आणि जे काय आपण वाणसाठी काय गोष्टी आणलेल्या असतात ना ते पण म्हणजे लुटायची वस्तू. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, मला पण एवढं काय माहीत नाही, मी जसं मला समजतं ना मी तसं सांगते. आणि इकडे त्या ताईंना आज लवकर जायचं होतं आणि त्याच्यामुळे त्यांचंही मी आवरलं. आणि माझ्या मुलाला ना खरंच त्यांनी सगळ्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केला. आणि ना मी घरातलं आवरेपर्यंत हे सर्व ताट वगैरे करेपर्यंत, माझ्या घरात तर कोणीच नाही, आम्ही दोघंच राहतो, त्याच्यामुळे ते ना ह्या सर्व बायकांनी घेतलं होतं बाळाला आणि त्यांनी ना खूप मस्त असं खेळवलं. आणि प्रत्येकाकडे एक एक वेळेस जशी जशी ज्याची ओटी भरायला चालू होते तसं तसं मी तसं तसं त्या बाळाला घेत होत्या. आणि एवढे सपोर्टेड आहेत ना ह्या सर्व, मला प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक वेळेस सपोर्ट करत असतात. मला काही लांब जायच्या लांब जायची कोणाला बोलायची गरज नाही. आणि आमच्या सोसायटीमध्येही खूप जणांना बोलवलं होतं, पण काही जण आले, काही जण व्हिडिओमध्ये नाही आले. एक एकच जण व्हिडिओमध्ये आलं, कारण की प्रत्येक जणाला टायमावर येता आलं नाही. आणि ह्या होत्या की ह्या सगळ्या सोबत येतात प्रत्येक वेळेस, म्हणून ह्यांच्याकडनं आधी मी हे केलं, बोरन्हान करून घ्यावं म्हटलं. आणि नंतर मावशी वहिनी वगैरे सगळे आले होते, पण त्याला ले उशीर त्यांना उशीर झाला होता, त्याच्यामुळे ते काय ह्या व्हिडिओमध्ये येऊ शकले नाहीत आणि मी नंतर व्हिडिओ पण त्यांचा घेऊ नाही शकले. आणि इथे आमच्या खूप दिवसानंतर अशा बायकांचा सणामध्ये खरंच इथे तास दोन तास कसे गेले आम्हाला काही समजलंच नाही. आणि इथे बघा बाळाची तर आजी खूपच छान अशी सांभाळून सांभाळत होती आणि खूप तिथे त्याला तो कोणाकडे जात नाही, पण ह्यांच्याकडे कसा गेला काय माहिती.
आणि इथं मी ना वाण देण्यासाठी तुम्ही बघा तसं अशा वेगवेगळ्या प्रकारचे असे क्लचर दिलेले ते, कारण की दरवर्षी मी वेगवेगळे देत असते. आणि माझ्या मी आधीच स्वयंपाक वगैरे बनवून घेतला होता म्हणून मला काय टेन्शनच नव्हतं, कारण की स्वयंपाक मला हे कार्यक्रम करायला आठ साडेआठ वाजले आणि ते लास्टला बहिणीला यायला उशीर झाला, त्याच्यामुळे ना कार्यक्रम पण लेट सुरू करण्यात आला होता. आणि इथे होती माझी बहीण आणि हिला काही खाली बसायला जागाच नाही, कारण मुलं वगैरे सगळे बसले होते, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी तीच राहिली आणि तिची पण ओटी वगैरे भरून घेतली. अशा प्रकारे मी नाही तर सगळं झाल्यानंतर सगळ्यांना असं तिळगुळ वाटलं आणि काय बोला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि सगळेजण खूप छान वाटलं त्यांना माझ्या घरी येऊन. आणि त्यांना त्यांना माहीत नव्हतं ते काय काय. प्रत्येक वर्षी मी यांचा ना व्हिडिओ यूट्यूबला टाकत असते आणि शेवटला मी सगळ्यांचे असे फोटो काढत होते, म्हणून खरंच खूप उत्सुक होत्या सर्वजणी आणि खूप मला आनंद झाला आणि खूप मस्त असा माझा कार्यक्रम पार पडला. फायनली आमचा हळदी कुंकू बोरन्हाण हे सर्व झालं आणि म्हणजे मला हळदी कुंकवाला डबल बोलवायची कोणालाच गरज लागली नाही. चला तर आता सगळेजणी गेले.
आता आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता इथे ह्या दोघांची पण शिवतेच आणि त्यांचं बोरणांचा कार्यक्रम झालेला आहे. <laughs> हे बघा घरामध्ये असा अस्ताव्यस्त पसारा पडलेला आहे. आणि मी आज ह्याला पण आंघोळ घातली असं तुम्हाला दाखवेलच आणि दाखवली आहे मी. आणि घरामध्ये असे मुरमुरे वगैरे झालेले आहेत. आता झाडू वगैरे मारायचं आहे. आणि आता मी माझा मी जी साडी घातली ना आता ती मी काढेल, म्हणजे पटपट मला काम करायला व्यवस्थित आहे. आणि आज माझ्या बाबूला ब्लॅक कलरचा कुर्ती घातला होता. कसा दिसतोय? छान दिसतोय ना? आजचा व्हिडिओ मग आमचा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय म्हणा, बाय बाय, काळजी घ्या. येस.